सन अठराशे एक्क्याण्णव सालाला तारीख चौदा एप्रिल महिन्याला आनंद झाला महू गावाला जो बाळा जो रे जो. आनंद झाला महू गावाला जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी रामजी पिता डोळे भरुनी बाळाला पाही. हलवी पाळणा माता भीमाई जो बाळा जो रे जो. हलवी पाळणा माता भीमाई जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी आत्या मीराई बाळाला पाहून हर्षून जाई. दृष्ट काढते बाळाची बाई जो बाळा जो रे जो. दृष्ट काढते बाळाची बाई जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी बाळाची कांती पाहुनी सारे जन हे म्हणती. चौदावे रत्न रामजीचे बाई जो बाळा जो रे जो. चौदावे रत्न रामजीचे बाई जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी रामजी पित्याला आनंद भारी. मन ही मन बोलतो काही जो बाळा जो रे जो. मन ही मन बोलतो काही जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी माता भीमाई बाळाकडे निरखून पाही. कीर्ती आपुली तिन्ही लोकी जाई जो बाळा जो रे जो. कीर्ती आपली तिन्ही लोकी जाई जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी मीरा आत्याही साऱ्या जणांना मिठाई वाटी. जन्मोजन्मीची ही ग पुण्याई जो बाळा जो रे जो. जन्मोजन्मीची ही ग पुण्याई जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी आया बायांनी केली ग दाटी. बाळाचे नाव ठेवण्यासाठी जो बाळा जो रे जो. बाळाचे नाव ठेवण्यासाठी जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी आनंद भारी गुढ्या तोरण उंच उभारी. सनई चौघडे वाजते दारी जो बाळा जो रे जो. सनई चौघडे वाजते दारी जो बाळा जो रे जो.
दहाव्या दिवशी गणगोत आलं, बाळाला पाहून दंग ते झालं. सकपाळ कुळाचा उद्धार झाला जो बाळा जो रे जो. सकपाळ कुळाचा उद्धार झाला जो बाळा जो रे जो. अकराव्या दिवशी सुगंधी फुलांनी सजला पाळणा, पाळण्याला सुगंधी फुलांच्या सुगंधी माळा जो बाळा जो रे जो. सुगंधी फुलाच्या सुगंधी माळा जो बाळा जो रे जो. बाराव्या दिवशी नामकरण झाले, भीमराव ऐसे नाव ठेविले. कुणी बाळाला भिवा बोलती जो बाळा जो रे जो. कुणी बाळाला भिवा बोलती जो बाळा जो रे जो. कुणी बाळाला भिवा बोलती जो बाळा जो रे जो. जो बाळा जो रे जो.